नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांना मिळणार अतिरिक्त पाच टक्के महागाई भत्ता, नवीन शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. मुख्यमंत्री यांनी या घोषणांची माहिती देताना सांगितले की पेन्शनधारकांचे जीवन सुखमय करण्यासाठी हे निर्णय घेण्यात आलेले आहे. अर्थसंकल्पातील सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे कर्मचाऱ्यांच्या वेतनातील तफावती दूर करण्याचे आश्वासन सरकारने दिलेले आहे. सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे वयोगटातील पेन्शनधारकांसाठी आता सरकारने पाच टक्के अतिरिक्त भत्ता जाहीर केलेला आहे. याआधी पंच्याहत्तर वर्षावरील व्यक्तींना वाढीव दराने पेन्शनची सुविधा होती. आता मध्यम वयोगटातील पेन्शनधारकांनाही आता या निर्णयाचा फायदा मिळणार आहे. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीसनुसार आता एक एप्रिल दोन हजार चोवीस नंतर सेवेत असताना एखाद्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना दहा वर्षासाठी आता वाढीव दराने कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार आहे आणि ही तरतूद कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक सुरक्षितता देण्यासाठी आता महत्त्वाची ठरणार आहे. याशिवाय तीस जून दोन हजार तेवीस रोजी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार तेवीसपासून आता निवृत्ती वेतन मोजण्यासाठी काल्पनिक वार्षिक वेतनवाढीचा लाभही दिला जाणार आहे. भविष्यात दरवर्षी तीस जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळेल. यामुळे आता निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की या अर्थसंकल्पात कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणाही केलेल्या आहेत. यामध्ये जास्तीत जास्त ग्रॅज्युटीच्या रकमेत वाढ, निवृत्ती वेतनात वाढ आणि वैद्यकीय सुविधांमध्ये सुधारणा करण्याचा समावेश केलेला आहे. आता या निर्णयामुळे राजस्थानमधील कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. मात्र या घोषणा प्रत्यक्षात कशा आणि किती वेळात अंमलात येतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. पाहत चला नवनवीन अपडेटसाठी education tech YouTube channel. नमस्कार.